तब्बल सत्तावीस वर्षांनी भरली पुन्हा वर्ग, जामठीत माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा, जुन्या आठवणींना उजाळा. मूर्तिजापूर तालुक्यातील जामठी बुद्रुक येथील जवाहर विद्यालयातील एकोणीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णवच्या बॅचचे दहावी विद्यार्थ्यांचा नुकताच स्नेहमेळावा पार पडला. यानिमित्त तब्बल सत्तावीस वर्षांनी एकत्र आलेल्या विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. विद्यार्थ्यांनी शालेय जीवनात ज्ञानार्जन देणाऱ्या शिक्षकांना आमंत्रित करून त्यांचाही सन्मान केला. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष भैयासाहेब देशमुख होते. यासह प्राचार्य प्रमोद महल्ले, माजी प्राचार्य पी एन बोळे, कुंदनभाऊ देशमुख आदी उपस्थित होते. प्रास्ताविक माजी विद्यार्थी रेखा चंडाळे यांनी केले. तब्बल सत्तावीस वर्षानंतर एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी मुलं, मुली, नातवंडांच्या शिक्षणाविषयी एकमेकांशी मनमोकळा संवाद साधला. शालेय जीवनामध्ये एकमेकांना ओळखल्या जाणाऱ्या टोपण नावांची अनेकांनी यावेळी आठवण करून दिली. कारली, राजुरा, सरोदे, धामोरी, बोरगाव, अकोली जहागीर या ठिकाणाहून शिक्षणासाठी आलेल्या लोक अनेकांनी आठवण करून दिली. शिक प्रत्येकानं चांगलं जीवन जगावं. जन्माची तारीख डॉक्टर सांगू शकतात, मात्र मृत्यूची नाही. संत सत्ता संपत्तीचा योग्य उपयोग करा. चांगले मित्रमैत्रिणी सोबतीला ठेवा. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्याप्रमाणे प्रत्येकानं आपल्या संस्कृतीचंही पालन करावे, अशा शब्दात गुरुजनांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी राजेंद्र बोळे, गोपालदास चांडक, मंजुळा सारसकर, पुरुषोत्तम काळे, साहेबराव चेंडाळणे, रामदास कळंब, महेश बेलसरे, जनार्दन राऊत, मोहन तायडे, विठ्ठल मिसळकर, विजय चव्हाण, श्रीकृष्ण उमाळे, मयूर मिसळकर यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद तसेच माजी विद्यार्थी महेंद्र डहाके, उमेश पुरी, विलास गुल्हाणे, दत्ता राऊत, अभिजित जोशी, गोपाल बोळे, दत्तराज मस्के, राजाभाऊ राऊत, जाकीर, रेखा चेंडाळणे, अंजली देशमुख, नलिनी जोशी, श्वेता राठी, सोनल चांडक, सरोज तिडके, मंगला बिजवे, रमा तायडे, अर्चना धारपवार, शीतल निंघोट, सीमा भड, माधुरी धुंदुणे, राधिका काळे, सुरेश तायडे, सुकेशणी वानखेडे, रितेश काळे, कैलास नांदेकर, जगदीश नांदेकर, अरुण निंघोट, गोविंद सरदार, पांडुरंग निंघोट, गजानन मानके, मुन्ना भगत, सुहास जामनिक, मेघा निंगोट, सचिन सरोदे उपस्थित होते.